राज्यात आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात chhagan bhujbal यांचा विरोध आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर थेट मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आनंद निरगुडे यांनीही राजीनामा दिला. त्यांच्या जागी आता मुंबई हायकोर्टाचे निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांची नियुक्ती करण्यात आली. राज्य मागासवर्गीय आयोगाचे नवीन अध्यक्ष न्यायमूर्ती शुक्रे नेमके कोण आहेत? मनोज जरांगेंचं उपोषण ज्यावेळी सुरू होतं तेव्हा न्यायमूर्ती शुक्रे कसे चर्चेत आले होते हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. राज्य मागासवर्गीय आयोगाच्या कामात सरकारचा हस्तक्षेप होत असल्याचा आरोप करत बालाजी किल्लारीकर आणि लक्ष्मण हाके या दोन सदस्यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आनंद निरगुडे यांनीही राजीनामा दिला, पण त्यांनी हा राजीनामा वैयक्तिक कारणांमुळे दिल्याची माहिती सरकारने दिली. त्यानंतर लगेच आयोगाच्या अध्यक्षपदी सुनील शुक्रेंची नियुक्ती करण्यात आली. हे तेच सुनील शुक्रे आहेत जे मनोज जरांगेंसोबत चर्चा करण्यासाठी थेट आंतरवली सराटीला गेले होते. मनोज जरांगे एक महिन्यांपूर्वी 9 दिवसांसाठी आंतरवली सराटीत उपोषणाला बसले होते. त्याचवेळी सरकारकडून 7 जणांचं शिष्टमंडळ जरांगेच्या भेटीला आंतरवली सराटीत पाठवलं गेलं होतं. या शिष्टमंडळात न्यायमूर्ती सुनील शुक्रे देखील होते. या समितीत न्यायमूर्ती सुनील शुक्रेंचं नाव आल्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटलं होतं, कारण ते नुकतेच निवृत्त झाले होते. सुनील शुक्रे यांचा समावेश असलेल्या या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांच्यासोबत मराठा आरक्षणाबाबत काही तांत्रिक आणि कायदेशीर बाबींवर चर्चा केली होती. याचवेळी न्यायमूर्ती सुनील शुक्रे खऱ्या अर्थानं चर्चेत आले होते. पण न्यायमूर्ती शुक्रे नेमके कोण आहेत? तर न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी 1980ला पुणे विद्यापीठातून पदवीचं शिक्षण घेतलं. त्यानंतर अमरावतीतील डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयातून कायद्याचं शिक्षण घेतलं. त्यांची कोल्हापूर जिल्हा कोर्टाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात ते रजिस्ट्रार होते. महाराष्ट्र न्यायिक अकॅडमीचे ते सहसंचालक देखील होते. नागपूर जिल्हा कोर्टाचे मुख्य न्यायाधीश होते. त्यानंतर 2011मध्ये मुंबई हायकोर्टाचे रजिस्ट्रार म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि तिथूनच त्यांची 2013मध्ये बॉम्बे हायकोर्टाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती झाली. त्यानंतर ते गेल्याच महिन्यात म्हणजे ऑक्टोबर 2023ला सेवानिवृत्त झाले आणि त्याच महिन्यात सरकारनं मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगेंसोबत चर्चा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. त्यानंतर लगेच एका महिन्यातच त्यांना राज्य मागासवर्गीय आयोगाचं अध्यक्षपद देण्यात आलं. हा आयोग इम्पेरिकल डेटा आणि मराठा समाज मागास आहे का यासंबंधीची माहिती गोळा करणार आहे. राजकारणात वर्चस्व असलेल्या मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणाची पडताळणी मागासवर्गीय आयोगाला करावी लागणार आहे. दुसरीकडे मनोज जरांगेंनी 25 डिसेंबरपर्यंतची मुदत सरकारला दिली आहे. त्यामुळे आता सरकार खरंच डिसेंबर महिना संपेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण देणार का? न्यायमूर्ती शुक्रेंच्या अध्यक्षतेखाली राज्य मागासवर्गीय आयोग मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करणार का हे बघणं महत्त्वाचे आहे.
मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याची जबाबदारी सोपवलेल्या राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, नवीन अध्यक्ष सुनील शुक्रे हे नेमके कोण आहेत हे सांगण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.